मी निलेश देशमुख, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. सन्माननीय लोकप्रिय आमदार साहेब प्रवीण तायडे यांच्यावर प्रहार कार्यकर्त्यांनी बिनबुडाचा आरोप करीत आहे. गेले वीस वर्षापासून सत्तेमध्ये असताना विकासाच्या नावावर नौटंकी करून प्रहार कार्यकर्त्यांनी आता वेगवेगळे स्वप्न पडत आहे. कधी त्यात हिंदुत्व जागृत होत आहे, तर कधी अचलपूर अचलपूर मतदारसंघात अचलपूर मतदारसंघाचा निधी दुसऱ्या मतदारसंघात वळवण्याचा आरोप, तर कधी प्रहार कार्यकर्त्यांना हे दिसत आहे की गेल्या निवडणुकीमध्ये झालेला पराभव अजूनही त्यांच्या पचनी पडला नाही असं दिसून येते. परंतु ये पब्लिक है मेरे भाई, सब जानती है. माजी आमदार साहेब कधी मोदीजींचा बाप काढतात तर कधी फडणवीस साहेबांचा बाप काढतात. वास्तविक पाहता शेतकऱ्याची कर्जमाफी हे भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यात आहे. हे ते देण्याचा मुहूर्त बच्चूभाऊंनी काढू नये. ते काढण्याकरिता फडणवीस साहेब आणि आमची सरकार सक्षम आहे. आणि वीस वर्षामध्ये फिनले मिलमधील कामगारांचा पगार न न करू शकणारे माजी आमदार आज आमच्या आमदार साहेबांवर आरोप करतात आणि वस्त्रोद्योग मंत्री यांच्याशी चर्चा करून आठ महिन्यामध्ये फिनले मिल कामगाराचा पगार तात्काळ सुरू केला. आणि काय हो राव, तुम्ही तर म्हणत होते मुख्यमंत्री प्रहारचा होईल, परंतु हे काय परंतु हे काय एकतरी सीट तुमची निवडून आली नाही, फक्त चर्चेत राहण्याकरिता. आणि बच्चूभाऊ, जनतेने तुम्हाला करारा जवाब दिलेला आहे हे तुम्ही विसरू नका. आणि अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे आमचे हृदयस्थान हे संपूर्ण जनतेला माहीत आहे की त्यांनी निवडून आल्यानंतर जनतेकरिता काय केलं हे आम्हाला माहीत आहे. तुम्ही याचा विचार करू नये. जय श्रीराम.